जळगाव जिल्ह्यात रावेर तालुक्यातील सावदा येथील प्राचीन व प्रसिद्ध विठ्ठल मंदिरात आज एकादशीच्या पवित्र निमित्तानं भव्य आंबा महोत्सव आणि मोगरा आरास उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्यानं सावदा परिसरातील भक्तांचा उत्साह आणि भक्तिभाव शिगेला पोहोचला होता. मंदिर परिसर आंब्याच्या सुगंधानं आणि मोगऱ्याच्या सुंदर आरासानं नटला होता. सकाळी पहाटे मंदिरात भगवान विठ्ठल आणि रखुमाई यांची विशेष पूजा आणि अभिषेकानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर मंदिर परिसरात आंबा महोत्सवाला प्रारंभ झाला. स्थानिक शेतकऱ्यांनी आपल्या बागांमधील रसाळ आणि दर्जेदार आंबे भक्तिभावानं विठ्ठलाच्या चरणी अर्पण केले. बदाम, केसर यांसारख्या विविध आंब्यांच्या प्रकारांनी मंदिरातील प्रदर्शन आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरले. या आंब्याचा आणि साबुदाणा प्रसाद म्हणून भक्तांना वाटप करण्यात आले, ज्यामुळे उपस्थितांना आध्यात्मिक आणि रुचकर अनुभव मिळाला. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी मंदिर समिती, स्थानिक प्रशासन आणि स्वयंसेवकांनी अथक परिश्रम घेतले. मंदिर परिसरात स्वच्छता, पाण्याची व्यवस्था आणि सुरक्षेची काळजी घेण्यात आली होती.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.